नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. T E T व संच मान्यता निर्णयाविरोधात धुळ्यात शिक्षकांनी काढला आज मूक मोर्चा. T E T अपात्रतेचा निर्णय आणि पंधरा मार्चचा अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णयाच्या विरोधात धुळे जिल्ह्यातील हजारो शिक्षक आज एकवटले. दरम्यान महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी एकत्र येत धुळे शहरातील कल्याण भवन ते धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढला. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग असलेल्या या मोर्चाद्वारे शिक्षकांनी शासनाच्या धोरणाविरोधात आपल्या तीव्र भावना व्यक्त करीत जोरदार निषेध नोंदवला. या आंदोलनात T E T संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी, पंधरा मार्चचा वादग्रस्त शासन निर्णय रद्द करावा आणि शिक्षकांवरील सर्व प्रकारची ऑनलाईन कामे बंद करावीत अशा प्रमुख मागण्या आजच्या या आंदोलनात करण्यात आल्या. दरम्यान या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदनही सादर करण्यात आले.
धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर धुळे जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी मूक मोर्चा काढलेला होता. आमची प्रामुख्याने मागणी होती की जी T E टीची सक्ती भविष्यात आमच्या शिक्षकांच्या मानगुटीवर बसणार आहे, ती T E टीची सक्ती नाही झाली पाहिजे. महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा. कारण की आर टी ए दोन हजार नऊचा जो नियम आहे त्या नियमानुसार दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक सेवेत लागलेले आहेत त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. परंतु एक नोव्हेंबर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि त्या निर्णयात असं नमूद केलेलं आहे की व संपूर्ण देशामध्ये जे शिक्षक सेवेत आहेत, आज सेवेत असणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी करण्यात आलेली आहे. आणि याचा दूरगामी परिणाम असा होणार आहे की येत्या दोन वर्षामध्ये जर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा कम पास झाले नाही तर तुमची सेवा संपुष्टात येणार आहे. या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आम्ही तमाम धुळे जिल्ह्यातील तमाम महाराष्ट्रात आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे. आमची दुसरी प्रामुख्याची मागणी अशी होती की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जी आर आहे तो जी आर जो अन्यायकारक जी आर आहे, ज्याच्याने संपूर्ण राज्यभरामध्ये पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक राहणार नाही, अशा पद्धतीचे जे धोरण शासनाने घेतलेलं आहे तो जी आर देखील आम्ही मागे करण्यासाठी शासनाला विनंती केलेली आहे. आजच्या या मोर्चासाठी संपूर्ण धुळे जिल्ह्यातून बहुसंख्य आमचे शिक्षक संघटनांचे पदाधिकारी असतील, संघटनांचे नेते असतील, शिक्षक असतील, बंधू भगिनी असतील, सर्व शिक्षक समन्वय समितीवर प्रेम करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी आज या मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत.